बारीपाडा येथे वनभाजी पाककलेचे आयोजन. पिंपळनेर येथून जवळच असलेल्या, संपूर्ण देशात व आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेल्या आदर्श गाव बारीपाडा येथे देवगिरी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून जनजाती समाजाच्या उन्नतीसाठी ग्रामविकासाचे जे उपक्रम सुरू आहेत, त्या अंतर्गत वनभाजी पाककला स्पर्धेचे दरवर्षी आयोजन केले जाते. बारीपाड्यातील ग्रामस्थांनी राखलेल्या जंगलामुळे निसर्गाचा तेथे उगवणाऱ्या 110 औषधी वनभाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही वनभाजी स्पर्धा गेल्या 20 वर्षापासून नियमितपणे सुरू आहे. आजचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद पाटील, प्रकल्प अधिकारी, गणेश गावित, चंदू गावित, सरपंच अनिल पवार, चैत्राम पवार, पर्यटन विभागाचे रुपाली इंपाड, सोनाली निकम, यश कापडणीस, उत्तम देशमुख हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रताप गावित होते, तर उपस्थितांना प्राध्यापक पुष्पा गावित, डॉक्टर प्रतिभा चौरे, रुपाली इंपाड, प्रमोद पाटील यांनी व अध्यक्ष भाषणाने कार्यक्रम संपन्न झाला. लगेच त्याच ठिकाणी पारंपरिक नृत्य स्पर्धेला प्रारंभ झाला. या स्पर्धेत एकूण 13 संघांनी भाग घेतला. त्यांनी आपले कौशल्य सादर केले. त्यात डोंगरादेव नृत्य बारीपाडा, डाका वादक नृत्य मोहगाव, भगत नृत्य बारीपाडा, ठाकरी नृत्य मोहगाव, दांडी गरबा यावल, कथा ग्रुप मोहगाव, टिपरी नृत्य विजयपूर, कणसा माऊली शिबली नृत्य ग्रुप अनु आश्रमशाळा पिंपळनेर, भगत ग्रुप बारीपाडा, होळी नृत्य शहादा, ढोर नृत्य नवापूर, जिल्हा परिषद शाळा बारीपाडा व इतर संघांनी सहभाग नोंदविला. पहिल्या दिवशी लोकनृत्य स्पर्धा व प्रदर्शन करून 3 दिवसीय महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. 13 संघापैकी 5 संघांची निवड करण्यात आली. त्या संघांना परत उद्या प्रदर्शन करून नंतर 1 ते 3 संघ निवडण्यात येतील. 2 संघाची उत्तेजनार्थ निवड करण्यात येईल, असे आयोजकांनी सांगितले. तसेच पुढील 2 दिवस भरड धान्य प्रदर्शन व पाककला तसेच वनभाजी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्वांनी या महोत्सवाला नक्की भेट द्यावी, असे आवाहन पर्यटन विभागामार्फत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन जगदाळे, आभार सरपंच अनिल पवार यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
आहे. पर्यटन विभागाने तसेच जैवविविधता संरक्षण समिती यांनी हा वनभाजी महोत्सव 2024 इथे आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये आपलं उद्दिष्ट एकच होतं की ग्रामीण संस्कृती आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्या ज्या विविध गोष्टी आहेत, उदाहरणार्थ वनभाजी महोत्सव ही एक कन्सेप्ट अशी होती की काही भाज्या आपल्या ग्रामीण भागातच मिळतात आणि त्यांचं महत्त्व तिथल्याच लोकांना माहिती असतं. तर मग ते महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं किंवा त्या गोष्टी किंवा ती संस्कृती किंवा तिथलं कल्चर, प्रत्येक गोष्ट जागतिक पातळीवर जावी हा, तसेच त्यासोबतच तिथल्या लोकांना रोजगार मिळावा, तिथल्या छोट्या छोट्या गोष्टीमधून पण कसा रोजगार तयार करता येऊ शकतो, ही आपली छोटीशी एक कन्सेप्ट होती. आणि त्यानुसार आपण पर्यटन विभागाने प्राधान्याने हा उपक्रम राबवला. तसेच प्रत्येक वेळी ग्रामीण भागातील वेगवेगळी संस्कृती तसंच वेगवेगळ्या गोष्टी आता आपल्याकडे इथे विविध नृत्य स्पर्धा आहेत, याही आपल्या संस्कृतीचाच एक भाग आहे. त्याही आपल्याला जागतिक पातळीवर कशा काय पुढे नेता येतील आणि ते कल्चर किती चांगलं आणि प्युअर आहे एकदम, हे आपल्याला सगळ्यांना सांगायचं असतं किंवा त्याचंही आपल्याला प्रदर्शन करायचं असतं, जेणेकरून आपल्या शहरी लोकांना किंवा शहरातल्या किंवा बाकी देशातल्या लोकांना आपलं कल्चर काय आहे, कारण आपल्या संस्कृतीत प्रत्येक संस्कृतीमागे एक गोष्ट असते, त्याचं वैज्ञानिक कारण असतं, सांस्कृतिक कारण असतं. प्रत्येक ह्याच्यामध्ये एक आपण छोटीशी गोष्ट लपलेली असते. आपल्या कुठल्याच संस्कृतीला अर्थ नाही असा होतच नाहीये. त्यामुळे या गोष्टी आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील, जास्तीत जास्त लोकां, काही ठिकाणी आपलं कल्चर प्रेझेंट करण्यासाठी पण तिकीट लावून पैसे देऊन ह्या गोष्टी दाखवल्या जातात. पण मग त्या ह्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की त्या सगळ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचत नाही. मग अशा वेळी आपण काय करू शकतो, तर आपण शासनाच्या माध्यमाने ह्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील यासाठी आपण प्रयत्न करतो. आजही आपला वनभाजी महोत्सवाचा हाच उद्देश होता, जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा निर्माण करून देता येईल. आता असे पुढे मागे या गोष्टीसाठी लोक आपल्या गावाला व्हिजिट करतील, तिथे तिथलं कल्चर किंवा तिथलं वनभाजी हा नेमका काय प्रकार आहे किंवा अजून आपण किती एक्सप्लोर करू शकतो, अजून आपण त्याला किती मॉडर्न रूप देऊन आपण जगासमोर आणू शकतो, या भाज्यांचं काय महत्त्व आहे हे तिथल्या लोकांना माहीतच असतं, पण अजून बाहेरच्या लोकांना कसं कळेल यासाठी आपण हा प्रयत्न करतो.
Incoming voice call from.
तरी माझं सगळ्यांना हेच हे आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमचं कल्चर जपून ठेवा. आपलं आयुर्वेदिक किंवा इतर जो भाज्यांचा आपण हे करतो तो जास्तीत जास्त उपयोग कसा आहे हे सगळ्यांना पटवून द्यायचं काम करा आणि या भाज्यांचं जतन कसं होईल, कारण आता कसं झालंय, जसं जसं वन लुप्त होत चालले तसं तसं या भाज्यांचं प्रमाण कमी होत चाललंय.
Incoming voice call from C Abba.
मग तेवढ्याच विभागापुरता किंवा तेवढ्याच सीझन पुरता ह्या भाज्या आपल्याला कमी प्रमाणात उपलब्ध होतात. तर मग आपण जास्तीत जास्त त्याचं जतन कसं करू शकतो यावर आपण भर देऊ किंवा असेच काही महोत्सव आहेत किंवा इतर काही.